मंगळवेढा गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर अनोखे आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेळ्या कोंबड्या सोबत घेत केले आंदोलन. मंगळवेढा तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत सी सी टी व्ही आणि बायोमेट्रिक मशीन चालू करण्यात यावी. तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात सी सी टी व्ही आणि बायोमेट्रिक मशीन बसवण्यात यावी. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा यांचं फलक लावण्यात यावं. कृषी सेवक समितीची स्थापना करून किमान तीन महिन्यातून एकदा मीटिंगचं आयोजन करून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणे, तसेच नंदेश्वर येथील महिला सौ स्वाती गरंडे यांना रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा. सन दोन हजार एकवीस बावीस रोजी मंजूर झालेले घरकुल सध्या अर्धवट स्थितीत आहे. घरकुल बांधा म्हणून ग्रामपंचायत नोटीस काढत आहे, मात्र घरकुल बांधण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देत नाही, तरी तात्काळ रस्ता उपलब्ध करून द्यावा. या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रहारचे तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी यांनी शेळ्या तसेच कोंबड्यासोबत घेत पंचायत समिती मंगळवेढा समोर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी संबंधित अधिकारी यांना बोलावून घेत सर्व मागण्या मान्य करण्यात आल्यात. नंदेश्वर येथील विषय पंधरा दिवसात मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर सुरू असलेलं बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. जर पंधरा दिवसात प्रश्न नाही सुटला तर यापेक्षा वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र सावंत, पक्षाचे तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी, कार्याध्यक्ष आमोग सिद्ध काकनकी, विभाग प्रमुख विठ्ठल चौगुले, दिगंबर गरंडे, सिद्धेश्वर पाटील, बीरा गरंडे, योगेश मेटकरी, जनार्दन लवटे, अण्णा बडंगर, स्वाती गरंडे, सारिका कवचाळे, मनीषा गरंडे तसेच इतरही प्रहार सैनिक गावकरी उपस्थित होते.